हाय मित्रांनो, मी रायगडचा-Dipesh youtube चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे कॅपिटल मॉलला, म्हणजे नालासोपारा ईस्टला आहे. तो फेमस आहे म्हणतात, मी तर पहिल्यांदा चाललो आहे. तर तुम्हाला तिकडे गेलो तर मी पण व्हिडिओ वगैरे शूट करणारच आहे, तर तुम्हाला दाखवणारच आहे ते कसं आहे ते. आणि प्लस माझ्या दोन बहिणी आहेत आणि एक मित्र पण येतो आहे, तर मित्राला तिकडे पिक करणार आहे मी. तर बहिणींची ओळख करून देतो. एक छोटी बहीण आहे आणि ती मोठी बहीण, म्हणजे माझ्याहून छोटीच आहे. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ तर पुढे कंटिन्यू करणार आहे, तर चला. पार्किंगला ना, पार्किंगला इथे लावतो.
इकडे सरळ तिथे बघा.
फायनली एक तासाच्या वेटिंग नंतर माझा मित्र आलेलाच आहे. खूप वाट बघायला लावली याने, काय बोलायचं आहे याला आता. मित्रांनो, आता आम्ही कॅपिटल मॉलच्या मागच्या साईडला आहोत. तर हा बघा, फ्रंटला अजून गेलो नाही आहे, फ्रंटला जातोय. आणि मागे असा सनसेट होताना दिसतोय आणि त्यात ट्रेन वगैरे तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, हे बघा, सनसेट सोबत कॅपिटल मॉल सुद्धा पाहू शकता तुम्ही. तर आम्ही कॅपिटल मॉलच्या बरोबर एंट्री गेटला आहोत आणि ते the Christmas सुद्धा येतोय, त्यानिमित्ताने क्रिसमस ट्री पण बांधलेला आहे.
नंतर.
मित्रांनो, आता आम्ही फायनली कॅपिटल मॉलच्या आतमध्ये एंट्री मारलेली आहे आणि तुम्हाला बाकीचे इथे क्लोथ्स वगैरे आहेत ते सगळं तुम्हाला दाखवतो. कपडे वगैरे आहेत, प्लस इथे गोगल्स वगैरे आहेत.
मित्रांनो, आता आम्ही बेसमेंटला चाललो आहे, तर बेसमेंटला जाऊन बघूया नक्की काय आहे ते. नाही, खाली जाऊन बघूया ना काय आहे नक्की ते. हे काय आहे रे मग तिकडे?
तुम्हाला चहा प्यायची असेल तिकडे या.
थांब ना, ते नंतर चहा वगैरे नंतर पिऊया, पहिले हे जाऊन बघूया नक्की तिकडे काय काय आहे ते. Star Tata and Tesco enterprises, सगळे कपड्यांचे शोरूम आहेत वगैरे, हे सगळे आहे ते. मुलींना सोबत आणायचं म्हणजे एक तर डोक्याला ताप आहे.
अरे वा.
यांना हे पाहिजे, त्यांना ते पाहिजे. हे बघा,
कार ॲक्सेसरीज बघ.
कुठे दाखव.
Mat, pillow, sunset, wiper blade, carpet.
दादा, प्लीज घेऊन ये ना, मस्त आहे.
घे ना मला घेऊन.
हा, हे पाहिजे तो बोल.
Please give me.
घेऊ.
No. हे बघ मेकअप.
हे बघा, चांगले चांगले बॅग्स वगैरे आहेत लहान मुलांच्या.
हे बघ, अरे.
ते लहान मुलींनाच आवडतात, जसे की माझी बहीण पण लहानच आहे बघा.
दे ना घेऊन.
हे बघ, हे बघ, हे बघ.
ठीक आहे, ठीक आहे, आपण घेऊया.
कधी?
आतमध्ये लहान मुलांचे खेळणी वगैरे आहेत. हे बघा, माझा मित्र आत्तापासून तयारी करायला लागला आहे त्या मुलांसाठी खेळणी वगैरे घेण्यासाठी. हे बघा.
Dipesh च्या मुलांसाठी खेळण्यासाठी मी आतापासून तयारी करतो.
आता माझ्या की तुझ्या?
हा, हे गोले.
टॉईज वगैरे म्हणजे गाड्या वगैरे आहेत लहान मुलांच्या. हे बघा, टॉईज आहे तिथे.
आतापासून तयारी करतो खेळणी बिळणी घ्यायची आणि
कसं आहे?
हे बघा, माझा मित्र तर लहान पोरांच्या वरचा आहे, पण भारी वाटतंय. चल घेऊन.
चल चल, कितीला? एक काम कर.
आम्ही वरती एंट्री केल्यानंतर पाहू शकता असे स्टार्स वगैरे लावलेत लाइटिंगचे.
हे बघा, माझ्या बहिणीला आयफोन पाहिजे. हे बघा, आयफोनसाठी ती रडते आता. नक्की तिला काय काय घेऊन देऊ बघा. आता कोणता नक्की आयफोन घेऊन देऊ? हा मोठावाला आयफोन घेऊन देऊ की आतमध्ये जाऊन छोटावाला देऊ? हे बघा, आता रागवून बसली.
घेऊन दे ना.
ठीक आहे, मग ठीक आहे, ठीक आहे. हा मस्तीचा भाग झाला आता, पण पुढे जाऊया. चला,
चलो, हम ऊपर जाते हैं.
आता तू कुठे चालला? नाही, इकडे जायचं, आपल्याला वरती जायचंय. काय बोलतो तू? त्या दोघींना घाई सुटली आहे बघा, सारखे पळतात इकडे तिकडे. ठीक आहे, जिथे कपडे दिसतील, तिथे खेळणी वगैरे काय दिसतील, त्यांच्या मागे ते पहिले पळायला मारतात.
करताना.
काय?
मला कोणता पांडा.
अरे तुझा कापूस काढून जरी दिला ना, मारेल धरून.
मला पांडा दे.
हा, त्याची तर घेतो.
इकडे लहान मुलांसाठी गेम झोन पण आहे. हे बघा ना, गेमिंग झोन आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. बहिणीला पिझ्झा खायचा आहे बघा, कधीपासून पिझ्झा पिझ्झा करते, मागे लागले. हे बघा, हिला जास्त पिझ्झा खायची हौस आहे. जा बघ, ऑर्डर कर काय.
हे पिझ्झा.
तिघांमध्ये पार्टी कोण देणार याच्यावर डिस्कस चालू आहे. ते बघा लहानपणात
मी सुटलो, मी सुटलो आहे.
माझा मित्र सुटला, म्हणजे आता या दोघींमध्येच राहिलाय. हे तुम्ही दोघींनी जावा, चला.
अरे मी तर सुटलो.
डिस्कस होतोय नक्की कोण पार्टी देणार आहे. माझ्या मित्रावरती शेवटीला आला, आता माझा मित्र पार्टी देणार आहे. त्या
त्याला विचार.
मेन्यूमध्ये शोधत आहे नक्की कोणता देऊया
89चा.
त्याला. बाकीचे नंतर व्हिडिओ टाकतो. आता पिझ्झा कॅन्सल केलाय, आता चाललोय बर्गर किंगमध्ये. या लोकांना बर्गर किंग मध्ये जायचं आता खाण्यासाठी.
तीन घेऊन दे. अरे सॉरी, चार.
जीएसटी मध्ये म्हणून
ऑनलाईन ना?
शेवटी माझ्या मित्राला या लोकांनी लुटला, म्हणून माझ्या मित्राला मागत नाही या साईडला, हे लोक लुटतात.
असं वरती बसण्यात मजा आहे.
फायनली खूप वेटिंग नंतर लास्ट
तुझ्यावर पसंत आहे का बघा.
मुलगी तर माहिती नाही
बर्गर किंगचा बर्गर वगैरे आलेला आहे, फ्राईज वगैरे आहे, तर कोक वगैरे आहे. हा बघा, या माझ्या मित्राला या लोकांनी लुटलेलं आहे फायनली.
तू स्नॅप वगैरे.
चांगलं.
ह्या दोघी एवढ्या भुक्कड आहेत ना की कोणाला सुद्धा लुटायला बघतात.
काढते का खायला की सुरुवात करत.
हा नेहमी कोणातच लागलेला असतो.
स्वतःच खाऊन झालं तर आता दुसऱ्यांमध्ये खाणारा माझा मित्र दुसऱ्यांना बुक्कड बोलतो इकडे. इथे स्वतःच भकाभक खापलं. आज या पोरींनी मला कापलेला आहे
असं ते पहिला ना
चिटिंग करून ते पण.
जास्त की मी
पुरी चिटिंगच करतात रे बाबा.
मी नाही येणार उद्यापासून.
बाहेर आल्यावरती कॅपिटल मॉलच्या बघा, इथे लाईव्ह शो वगैरे आहे. तर फायनली आम्ही तिकडून निघालो आहोत. तर तुम्हाला मॉल कसा वाटला, त्याच्या आतमध्ये जास्त नाही पण थोडंफार जे कॅप्चर करण्यासारखं वाटलं ते मी कॅप्चर केलं, फोटो काढलेत आणि प्लस शूट वगैरे केलं आहे. तर तुम्हाला त्यामध्ये काय आवडलं किंवा कोण तिकडे लोकेशनला राहतो, नालासोपारा लोकेशन आहे, तिकडे कोण राहतो त्यांनी कमेंट बॉक्समध्ये करावे. ही पब्लिक आहे. आता आम्ही निघालो इकडून. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.